नमस्कार, मी रुचिता, Agrowonमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. राज्यातील प्रमुख पिकांपैकी एक असलेल्या कपाशीच्या पिकावर अनेकदा कीड रोग येतात. जोरदार पावसानंतर कपाशीमध्ये सध्या लाल्याची अवस्था दिसतीये. त्यामुळे कपाशीची पानं लाल पडतायत, पाने गळून पडतायत. मात्र लक्षात घ्या की हा लाल्या काही कोणता रोग नसून अन्नद्रव्यांची कमतरता असते. नेमकी कोणत्या अन्नद्रव्यांमुळे कपाशीची पानं लाल पडतात, त्यावर कोणत्या उपाययोजना कराव्यात, त्यासाठी जैविक उपाय आहेत का, या सर्व प्रश्नांची उत्तरं जाणून घेण्यासाठी व्हिडिओ संपूर्ण पहा. सुरुवातीला पाहूयात कपाशीची पानं लाल होण्याचं प्रमुख कारण म्हणजे नत्राची कमतरता. विशेषतः बोंडअळीच्या काळात पिकाला नत्र कमी पडल्यास पानातील नत्र वापरलं जातं. हे नत्र पानातील हरितद्रव्यांमधून घेतलं जातं, त्यामुळे पानं लाल होतात. त्यासोबतच मॅग्नेशियम या अन्नद्रव्याची कमतरता आणि रस शोषणाऱ्या किडींच्या प्रामुख्याने तुडतुड्यांच्या प्रादुर्भावामुळे सुद्धा कपाशीची पानं लाल होतात. जमिनीतील कमी किंवा अधिक ओलावा आणि पाण्याचा योग्य निचरा होत नसल्यामुळे लाल्या आढळतो. तर कधी पाणथळ जमिनीत लागवड केल्यास कपाशीच्या पिकाला अन्नद्रव्य शोषणात अडचण येते. तसंच थंड तापमान, जास्त सूर्यप्रकाश किंवा वाऱ्याचा ताण यामुळेही लाल छटा येतात. आता पाहूयात लाल्याची लक्षणं काय आहेत. सुरुवातीला पानांच्या कडा लाल होतात, नंतर संपूर्ण पान लाल रंगहीन होतं आणि पानं गळतात. कालांतरानं फांद्या लाल पडतात, मरगळ येते, झाडाची वाढ खुंटते, तर कधी पीक बोंडे नीट धरत नाहीत किंवा झाडावर अपूर्ण बोंड राहतात, त्यामुळे उत्पादनावर परिणाम होतो. आता पाहूयात लाल्यावर कोणते उपाय आहेत ते. प्रतिबंधात्मक उपाय म्हणून शेतकऱ्यांनी लाल्या प्रतिकारक वाणाची निवड करावी. शिफारस असलेल्या खतांच्या मात्रा द्याव्यात. बीटी वाणासाठी शिफारस असलेल्या मात्रेपेक्षा 25% खत जास्त द्यावी. त्यामध्ये 20% नत्र लागवडीच्या वेळी तर 40% नत्र हे लागवडीनंतर 30 दिवसांनी आणि 40% नत्र लागवडीच्या 60 दिवसांनी द्यावं. यासोबतच मॅग्नेशियम सारख्या सूक्ष्म अन्नद्रव्य 8 ते 12 किलो प्रति एकरी जमिनीतून द्यावं. वाढीच्या काळात 2% DAP खताच्या 2 फवारण्या 15 दिवसांच्या अंतरानं कराव्यात. या अवस्थेसाठी जैविक उपायही उपयुक्त आहेत. गांडूळ खत, शेणखत, वर्मी कंपोस्ट यांच्या वापरामुळे जमीन सुपीक राहते आणि पिकाला आवश्यक पोषण पुरतात. NPK bacteria, mycorrhiza, Azospirillum ही जैविक खतं 5 ग्रॅम प्रति लिटर किंवा शिफारस केलेल्या प्रमाणात देऊन फवारणी किंवा आळवणी करावी. जमिनीमध्ये अन्नद्रव्यांचं संतुलन टिकवण्यासाठी दर 2 ते 3 वर्षांनी कापसाच्या पिकासोबत दुसरं पीक घेऊन पिकांची फेरपालट करावी. कापसावर लाल्या दिसल्यास मॅग्नेशियम आणि झिंक ही जैविक द्रव्य वापरावे. उदाहरणार्थ चिलेटेड मॅग्नेशियम आणि जैविक झिंक प्रमोटरची फवारणी करून पोषक द्रव्यांची पूर्तता करावी. जैविक द्रव्यांची त्वरित फवारणी किंवा आळवणी करावी. अशाच शेतीविषयक माहिती जाणून घेण्यासाठी Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.